काल दुपारी कोल्हापुरातून एक बातमी समोर आली होती. शहरातील हनुमान नगर परिसरात रिक्षा चालक मोहन पवार यांचा गळा चिरलेल्या अवस्थेत मृतदेह आढळला. ज्या खोलीत त्यांचा मृतदेह होता त्या खोलीला आग लावली गेली असल्यानं नातेवाईकांना संशय आला. पोलिसांनी लागलीच तपास सुरू केला आणि तपासात जे उघड झालं ते सगळ्यांसाठीच धक्कादायक होतं. मोहन पवार यांची हत्या त्यांच्याच साठ वर्षांपासून कट्टर मित्र असलेल्या चंद्रकांत शेळके यानंच केली होती. मग असं काय घडलं की ज्यामुळं साठ वर्षांच्या मैत्रीचा असा अंत झाला? नेमकी ही घटना घडली कशी आणि पोलिसांना चंद्रकांत शेळके सापडला कसा, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय karyarambh. कोल्हापूर शहरातील हनुमान नगर I T I ते पाचगाव रस्त्यावरची गुरुवारची सकाळ. रिक्षा चालक मोहन सूर्यकांत पवार, वय त्र्याहत्तर वर्ष, त्यांच्या राहत्या घरात ते आणि त्यांचा जिवलग मित्र चंद्रकांत केदारी शेळके याचंही वय त्र्याहत्तर, हे दोघं गप्पा मारत बसले होते. चंद्रकांत हा मोहिते मळ्यात राहतो. तब्बल साठ वर्षांपूर्वी म्हणजे ते दोघं तेरा वर्षांचे असताना त्यांची मैत्री झाली होती. लहानपणापासून दोघं सोबतच राहायचे, एकमेकांची सुखदुःखात साथ द्यायचे. पण त्या सकाळी चहा पिताना एक सामान्य चर्चा सुरू होती. बोलता बोलता मोहन यांच्याकडून एक शिवी दिली गेली आणि मग वाद झाला. चंद्रकांतचा राग अनावर झाला. त्याने जवळचं धारदार शस्त्र उचललं आणि मोहन यांच्या गळ्यावर वार केला. रक्ताचा सडाच पडला. मोहन जागीच कोसळले. आता केलेल्या कृत्याला कसं तरी लपवावं हा विचार चंद्रकांतच्या डोक्यात आला. हल्ला करून चंद्रकांत बाहेर पडत असताना त्याने विजेची वायर ओढली. वायर ओढल्यानं शॉर्ट सर्किट झाला. ज्या खोलीत मोहन यांचा मृतदेह पडलेला होता ती खोली पेटली. धूर बाहेर येऊ लागला. हे सगळं पाहून चंद्रकांत पसार झाला. सकाळी अकराच्या सुमारास शेजाऱ्यांनी पोवारांच्या घरातून धूर निघताना पाहिलं. चंद्रकांत कुलकर्णी यांनी ते पाहिलं आणि परिसरात राहणाऱ्या सचिन हिलगे यांना माहिती दिली. त्यांनी लगेच मागच्या दाराने आत शिरून आग विझवली. लोक घरात गेले आणि त्यांना मोहन रक्ताच्या थारोळ्यात पडलेले दिसले. त्यांचा गळा चिरलेला होता. जिकडं तिकडं रक्त सांडलेलं होतं. ही बातमी शेजाऱ्यांनी इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये प्राध्यापक असणाऱ्या त्यांचा मुलगा पुष्कराजला दिली. तो लगेच घरी आला. पुष्कराजला हे सगळं पाहून धक्काच बसला. त्यांनी लगेच जुना राजवाडा पोलिसांना बातमी कळवली. पोलीस घटनास्थळी पोहोचले. तपास सुरू झाला. पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही तपासले आणि त्यात त्यांना चंद्रकांत मोहन पवारांच्या घरासमोरून जाताना दिसला. चंद्रकांतचे कपडे रक्ताने माखलेले होते. पोलिसांना संशय आला. त्यांनी सीसीटीव्ही फुटेजच्या सहाय्याने चंद्रकांतचा पाठलाग करत त्याचं घर गाठलं. त्याला पकडण्यासाठी पोलीस त्याच्या घरात शिरले आणि त्यांना चंद्रकांत रक्तानं माखलेले कपडे धुताना दिसला.
पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. चौकशी करत असताना सुरुवातीला चंद्रकांतने उडवाउडवीची उत्तरं दिली, पण नंतर त्याने खुनाची कबुली दिली. त्यानं सगळा घटनाक्रम सांगितला. मॉर्निंग वॉक करत असताना सकाळी चंद्रकांत मोहन पोवार यांच्या घरी पोहोचला. नंतर पोवारांनी दोघांसाठी चहा बनवला. त्यानंतर चहा पित असताना दोघांमध्ये शिवी देण्यावरून वाद झाला. सुरुवातीला चंद्रकांतने पोवारांना लोखंडी पाईपने मारहाण केली आणि त्यानंतर एका धारदार शस्त्रानं त्यांच्या गळ्यावर वार केला. रक्ताच्या चिरकांड्या घरभर उडाल्या आणि मोहन पवारांनी प्राण सोडले आणि साठ वर्षांच्या मैत्रीचा करुण अंत झाला. या प्रकरणात पोलिसांकडून अजून तपास सुरू आहे, पण एका छोट्याशा गोष्टीने साठ वर्षांची मैत्री एका क्षणात संपली हे खूप दुर्दैवी होतं. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.